अमरावतीच्या धारणीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. माजी उपनगराध्यक्ष सुनील चौतमल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. धारणी नगरपंचायतसाठी सुनील चौतमलांना भाजपकडून तिकीट जाहीर करण्यात आलं.
देशामध्ये नरेंद्रजीची सत्ता, प्रदेशामध्ये देवेंद्रजी सत्ता आणि ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करण्यासाठी आणि गावाचा विकास करण्या आज मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.
Nanded जिल्ह्यामध्ये युती न झाल्यास स्वबळावर लढण्यासाठी तयार शिवसेना आमदार बालाजी कल्याणकर यांनी ही माहिती दिलेली आहे. निवडणुकीसाठी महायुतीतील मित्रपक्षांना प्रस्ताव पाठवला असल्याचं सुद्धा कल्याणकर म्हणाले. युती व्हावी ही शिवसेनेची प्रामाणिक इच्छा आहे. आमदार आनंद बोंढारकर यांनी ही प्रतिक्रिया दिली.
एक ते मोठे भाऊ आहेत आणि मोठ्या भावाला लहान भावाचा, मोठ्या भावानं लहान भावाला न्याय देण्यात यावा या निमित्ताने की जास्तीत जास्त आम्ही जे सीटा मागल्या की 60% जिथं जिथं आमदार आहे 60%, बाकी जिथं आमदार नाही तर जिथं दोन गट आहेत, दोन पक्षाचे घटक पक्ष, त्याला 20-20 असं फॉर्म्युला पहिलेपासून ठरलेत आलेलं आहे 25-30 वर्षापासून. असा फॉर्म्युला आम्ही त्यांना प्रस्ताव पाठवलेला आहे. येणाऱ्या काळात काय निर्णय द्यायचे 2 दिवसात देतील ते.
आम्ही भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये मोठा भाऊ आहे, त्यांच्याकडे शिवसेना म्हणून आम्हाला त्यांनी 20% जागा द्याव्यात अशी त्यांच्याकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. राष्ट्रवादीकडे सुद्धा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्याकडून सकारात्मक विचार होईल आणि जिल्ह्यामध्ये युती होईल अशी अपेक्षा.